राम राम पाहुण्यांनो, आई बाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता दिवाळीचं फराळ खाऊन खाऊन इतका कंटाळा आला आहे, असं वाटलं की काहीतरी झणझणीत मस्त होऊन जायला पाहिजे. तर आज मी बनवणार आहे गावरान पद्धतीने चिकन सुक्का आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी एकदम चविष्ट, झणझणीत, पारंपरिक आणि इझी रेसिपीज घेऊन येते. चला की बघूया तिजोरी उघडून. मी इथे 500 ग्रॅम म्हणजेच अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि याचे मध्यम आकाराचे तुकडे करून आणलेले आहेत. तुम्हाला अजून छोटे तुकडे लागत असतील तर तुम्ही करू शकता, पण हे कसं मध्यम आकाराचे तुकडे केले ना की ते व्यवस्थित खाता येतात आणि मजा वेगळीच असते ती. आणि आता हे स्वच्छ 4-5 वेळा मी धुवून घेतलंय आणि एका भांड्यात याला मी काढते, म्हणजे हे मॅरिनेशन करता येईल व्यवस्थित. आता हे मॅरिनेशनसाठी पाव चमचा हळद टाकते आणि चवीपुरतं मीठ टाकते. त्यानंतर एक अर्ध्या लिंबाचा रस टाकणार आहे मी इथे. आणि आता हे व्यवस्थित मिसळून घेणार आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिसळल्यानंतर मी याच्यावर झाकण ठेवून याला मी साईडला ठेवून देणार आहे. चिकन अर्धा तास मॅरिनेट होईपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. एका ताटामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत आणि एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे. तर मी खोबरं फक्त वाटीभरच घेणार आहे, म्हणजे वाटीभर खीस होईल एवढंच घेणार आहे. आता कांदे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण त्याच्यावर काही धूळ वगैरे असते किंवा काळी बुरशी लागलेली असते तर ती निघून जाते. आणि आता इथे मी उभे काप करून घेणार आहे कांद्याचे, कारण हे मला वाटणासाठी हवे आहेत म्हणून. आणि खोबरं जे आहे ते मी खिसून घेणार आहे. खोबरं खिसल्यामुळे काय होईल, जेव्हा मी खोबरं गरम करते त्यावेळेस ते एकसारखं भाजलं जातं आणि एकसारखं भाजल्यामुळे वाटणाला टेस्ट खूप छान येते, म्हणून मी खोबरं खिसून घेते. तुकडे केल्यामुळे काय होतं, काही ठिकाणी भाजलं जातं, काही ठिकाणी नाही भाजलं जात, त्यामुळे हे खिसून घेतलेलं खूप चांगलं. आता हे मी एक वाटी खोबऱ्याचा खीस होईल तेवढंच घेतलेलं आहे मी, बाकीचं मी ठेवून दिलेलं आहे. आणि कढई गरम झालेली आहे आता गॅसवर. आता मी यामध्ये कांदा टाकत आहे फ्राय करण्यासाठी. आणि कांद्यामध्ये मी अजिबात मीठ किंवा तेल हे टाकणार नाहीये. कांदा असाच नुसताच भाजून घ्यायचा आहे, कोरडा कोरडाच भाजून घ्यायचा आहे. गुलाबी रंग येईपर्यंत याला व्यवस्थित भाजायचा आहे.
मीठ का नाही टाकणार, कारण मला नंतरही मीठ टाकायचं आहे. आता हा कांदा मस्त गुलाबी रंगावर परतलेला आहे आणि आता इथे मी मस्त खोबऱ्याचा खीस टाकणार आहे. एक वाटीच खोबऱ्याचा खीस आहे तर तो मी सगळा टाकते इथे. आणि खोबरं आता व्यवस्थित भाजेपर्यंत याला हलवत राहायचं आहे, कारण खोबरं लगेच करपलं जातं, त्यामुळे हे व्यवस्थित बदामी रंगाचं होईपर्यंत याला हलवून घ्यायचं आहे. आणि हे आता छान बदामी रंग आलेला आहे. आता हे ताटात काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. गॅस मी बंद केला आणि हे ताटात काढून घेतलं. आता हे थंड करायला ठेवते आणि हे थंड झाल्यानंतर आपण एक मिक्सरचं भांडं घेऊया. मिक्सरच्या भांड्यात 7 ते 8 लसूण पाकळ्या टाकणार आहे. त्यानंतर 1 इंच आलं त्याचे तुकडे करून टाकलेले आहेत आणि कांदा खोबरं पण थंड झालेलं आहे, ते पण मी या भांड्यामध्ये टाकते. आता कधी पण वाटण करताना कांदा खोबरं हे जर असेल तर हे आधी कोरडं वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हळूहळू पाणी ॲड करत जायचं. त्यामुळे काय होतं, जी पेस्ट करणार आहे ती व्यवस्थित बारीक होते, जाडसर राहत नाही. आता याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशी हवी आहे, जास्त पातळही नाही करायचे. आणि कढई मी गरम केलेली आहे, त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकते आणि यामध्ये मी तडक्यासाठी तेजपत्ता टाकते, 2 तेजपत्ता टाकते, 2 लवंगा टाकते, 2 काळी मिरी आणि 1 छोटा तुकडा दालचिनीचा टाकणार आहे. यामुळे खूप छान टेस्ट येईल चिकनला, फ्लेवर खूप छान उतरतात याचे. आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून मी यामध्ये टाकलेला आहे. तो बदामी रंगाचा होईपर्यंत याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि हा परतून झाल्यानंतर यामध्ये आपण सगळे मसाले ॲड करूया. आता कांदा बदामी रंगाचा झालेला आहे तर मी आधी वाटण टाकते. वाटण टाकताना जर वाटण भांड्याला चिकटलं असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते त्यामध्ये टाकून द्यायचं आहे, म्हणजे ते वाटण त्यासोबतच व्यवस्थित परतलं जातं. आणि हे व्यवस्थित मिक्स करून हे हलवत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवलेली आहे. आता वाटणाला छान तेल सुटेपर्यंत याला भाजून द्यायचं आहे. हे असं तेल सुटलं पाहिजे आणि वाटण हळूहळू कोरडं होत जातं आणि वाटणाचा रंग पण बदललेला आहे, किती छान दिसतंय वाटण.
आता हे थोडंसं सुकं झालं की यामध्ये मी मसाले टाकणार आहे. आता मी इथे अर्धा चमचा एवढी हळद टाकते. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर जी असते ती रंगासाठी टाकते, 1 चमचा टाकते. आणि इथे मी गरम मसाला घेतला आहे, धने पावडर घेतली आहे, गोडा मसाला घेतला आहे आणि चिकन मसाला घेतला आहे. तर गरम मसाला अर्धा चमचा घेतला आहे, धने पावडर 1 चमचा, गोडा मसाला 1 चमचा आणि चिकन मसाला 1.5 चमचा घेतलेला आहे. त्यानंतर मी मालवणी मसाला 2 चमचे टाकणार आहे. तुमच्याकडे जो तिखट मसाला असेल तो तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर हे व्यवस्थित मिसळून घेऊया. मसाले व्यवस्थित मिक्स करायचे आहेत, हे जळू पण शकतात, त्यामुळे हे मिक्स करत राहायचे. आणि ज्यावेळेस तुम्ही मसाले टाकता तेव्हा गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे मसाले जळून जाणार नाहीत. आता हे व्यवस्थित यामध्ये मिक्स केल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकत आहे. आता मिठाचा अंदाज व्यवस्थित घ्या, कारण चिकन मॅरिनेशनला पण मीठ टाकलेलं आहे आणि इथे पण मी थोडंसं किंचित मीठ टाकलेलं आहे, जास्त मिठाचं प्रमाण टाकू नका. आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याला मधोमध घेते आणि हे थोडंसं एक अर्धा मिनिटपर्यंत हे चांगलं फ्राय होऊन द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चिकन टाकणार आहे जे मॅरिनेट केलं आहे. आधी मी हे चिकनचं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि मग सगळं चिकन टाकून देते यामध्ये. आता हे चिकन टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हा मसाला सगळीकडे लागला गेला पाहिजे चिकनला, त्यामुळे हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि यावर मस्तपैकी झाकण ठेवायचं आहे. चिकन शिजायला एक 20 मिनिटं तरी लागतातच. आणि मला मिरची पावडर थोडी कमी वाटली, त्यामुळे मी नंतर परत एकदा मिरची पावडर ॲड केलेली आहे. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ही फक्त रंगासाठी आहे, बाकी दुसरं काही नाही. आता हे मी व्यवस्थित मिक्स करते आणि याला झाकण लावून ठेवते. एक 10 मिनिटानंतर परत बघूया. हे बघा, असं पाणी सुटलेलं आहे याला. आता हे मिसळून घेऊ व्यवस्थित. आणि मी इथे पाणी थोडंसं गरम करून घेतलंय, ते गरम पाणीच घातलेलं आहे मी यामध्ये.
आणि हो, चिकनला जर तुम्हाला जशीच्या तशी चव हवी असेल तर यामध्ये गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, कारण गरम पाण्यामुळे चिकनची टेस्ट जशी आहे तशीच राहते. आता हे बघा किती छान पाणी सुटलेलं आहे याला. आता मी हे झाकण काढून घेतलेलं आहे. 2 वेळा मी झाकण ठेवलं, परत काढलं. आता मी हे तिसऱ्या वेळेस जेव्हा झाकण काढलं, आता यामध्ये मी कोथिंबीर टाकते आणि मध्यम आचेवर याला छान उकळी काढून घेते, कारण यामुळे काय होईल, थोडंसं आहे ना चिकनची वाफ गेल्यानंतर खूप छान टेस्ट येईल आणि थोडंसं घट्टसर पण होईल. ग्रेव्ही थोडी घट्टसर झाली की खूप छान लागतं. चिकन सुक्कामध्ये जास्त पाणी नसतं, त्यामुळे थोडंसं असं घट्टसर ग्रेव्ही छान वाटते. आता बघा गॅसची फ्लेम बंद केली मी. आता किती छान कन्सिस्टन्सी आली होती चिकनला. मी इथे आता ताटामध्ये कांद्याचे काप ठेवलेत, लिंबाचा तुकडा ठेवलाय आणि चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर 2 भाकऱ्या, ह्या मी तांदळाच्या भाकऱ्या केलेल्या आहेत आणि चिकन सुक्का. आता मी दाखवते किती छान झालंय हे चिकन सुक्का. आता मस्त भाकरीचा तुकडा तोडायचा आणि चिकनमध्ये बुडवून मस्तपैकी जेवायला बसायचं. चला जेवायला. हे बघा चिकन किती छान शिजलेलं आहे, एकदम मऊसर शिजलेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान शिजले, खूप गरम आहे हे. चिकन सुक्का तयार आहे. भाकरी भाताबरोबर एन्जॉय करा.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी Aai Babanchi Tijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.